रावेर येथे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी तहसीलदार कार्यालयासमोर nile nishan samajik sanghatneच्या वतीने रावेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये बौद्ध समाजातील असलेल्या समस्या शासनाच्या निदर्शनात येतील या उद्देशाने nile nishan सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करून बौद्ध समाजाच्या व्यक्तींचा जाणीवपूर्वक मानसिक छळ करणाऱ्या विरुद्ध कारवाई करा. कर्जोद गावात शासनाने बौद्ध समाजाला दिलेल्या गट क्रमांक एकशे बावन्न हा भूखंड दफनभूमी करिता आरक्षित असताना त्या भूखंडावरील अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे. अहिरवाडी रमजीपूर येथे गेल्या पन्नास वर्षापासून बौद्ध समाजाचे अतिक्रमित घरे त्यांच्या नावावर करण्यात यावी. पुनखेडा येथील बौद्ध समाज वस्तीच्या मुख्य मार्गावर जाणीवपूर्वक समज देऊन सुद्धा वारंवार शेणखत टाकून बौद्ध वस्तीकडे येणारा मार्ग बंद करण्याचा प्रयत्न करणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. या मागण्यांचे निवेदन रावेर तहसीलदार यांना देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे तालुका अध्यक्ष विठ्ठल गाढे, ज्येष्ठ कार्यकर्ते सदाशिव निकम, नारायण सवर्णे, संजय तायडे, अलकाताई जाधव, ज्योत्सना संन्यास, कविता वाघ, विशाल तायडे, उद्य वाघ, गोकुळ रायमळे, दिनेश ससाणे, आकाश निकम, सागर वानखेडे, दीपक लहासे, प्रदीप तायडे, दीपक तायडे तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
होत नाही. अरे ती पण म्हणती होत नाही. नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही? अरे आपण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
ती पण म्हणती देणार नाही. अरे अशी कशी देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे अशी कशी देणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.